एक वाटतं की अण्णाचं काम होतं की समजा ज्याचा फोन आला त्या अण्णांनी फोन उचलला, फोन रिसीव्ह करणं छोट्या नेत्याचं काम आहे. मग अण्णांनी फोन उचलला आणि त्यावर तुम्ही तीनशे दोन कलम मोकपाजे लावताव, हे खोटं आहे तुमचं. का तर अण्णा देव माणसं आहेत, अण्णावर हे अशी खोटी केस करायला नाही पाहिजे. आणि हे चार नेते जे आहेत, खास आमदार सुरेश धस, जरांगे पाटील आणि संदीप क्षीरसागर यांनी अम, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये बिहार म्हणून म्हणून हे सर्व पेटवलेलं आहे. त्यांना मंत्रिपद मिळालं नसल्यामुळं यांनी हे सगळं कारस्थान केलेलं आहे. जरांगे पाटलांनी, सुरेश धसने आणि
हे हे आंदोलन तर करतायत, आंदोलन करतायत, काय हे असंच आंदोलन चालू राहील?
हे हे बंद होणार नाही. अण्णावरचे जर खोटे गुन्हे वापस नाही झाले तर बेमुदत आम्ही आंदोलन करू, कारण की अण्णावर हे खोटे गुन्हे केलेले आहेत, हे आम्ही सहन करणार नाहीत. आमच्या अठरा पगड जात तीनशे चौतीस तीनशे चौतीस जे आमच्या अ, हे लोक आहेत सगळे, तर सर्व लोक.